श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे तर बघा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रथसप्तमीची माहिती त्याचबरोबर पूजा विधी कशी करायची त्याचबरोबर या दिवशी दूध उतू का जाऊ देतात किंवा ते कसं जाऊ द्यायचं याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका तर बघा माघ शुक्ल सप्तमीचा दिवस आपल्याकडे सप्तमी म्हणून साजरा केला जातो हा दिवस सूर्यदेवांचा जन्म दिवस असल्यामुळे रथ सप्तमी बरोबरच या दिवसाला सूर्यसप्तमी अचला सप्तमी त्याचबरोबर आरोग्य सप्तमी ही सुद्धा म्हटलं जातं यंदा सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी आपल्याला रथसप्तमी साजरी करायची आहे तुम्ही जर सूर्यनारायणाचे सात दिवसाचे उपवास केले असतील तर ते उपवास सुद्धा याच दिवशी सोडायचे आहेत तर सकाळी सूर्योदयापूर्वी उठून आपल्याला आंघोळ वगैरे सर्व आटपून घ्यायचं आहे जेणेकरून सूर्योदयावेळी आपल्याला ही पूजा करून घेता येईल तर पूजा मांडणी आपण आपल्या घराच्या अंगणामध्ये करू शकतो तुळशीचं वृंदावन जिथे असतं तेथे ही पूजा आपल्याला करायची असते तेथे आपण ही पूजा करू शकतो घराच्या गच्चीवर आपण ही पूजा करू शकतो अगदी जागा नसेल तर घरामध्ये सुद्धा आपण ही पूजा करू शकतो पण शक्यतो रथ सप्तमीची पूजा असो किंवा सूर्यनारायणाच्या संबंधित ज्या काही पूजा असतात त्या आपल्याला घराच्या अंगणामध्ये किंवा मग सूर्याच्या प्रकाशामध्ये कराव्यात असं सांगितलं जातं तर आपल्याला ही पूजा मांडणीसाठी एखादा पाठ किंवा चौरंग लागेल आणि त्यावर आपल्याला लाल ला किंवा पिवळ्या रंगाचं कपडा अंथरून घ्यायचा आहे सुरुवात आपण गणपती बाप्पांच्या पूजेपासनं करतो तर तुम्ही सुद्धा सुपारी किंवा मग देवघरातील गणपतीची मूर्ती सुद्धा घेऊ शकतात धूप दीप लावून घ्यायचं दिव्याची पूजा करून घ्यायची त्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे त्यांना अभिषेक करून त्यांची अंघोळ घालून आपल्याला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे त्यांना हळदी कुंकू अक्षता फुलं धूप दीप ओवाळून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे यानंतर आपल्याला या, या पाटावर देवाची प्रतिमा ठेवायची आहे सूर्यदेव आपल्या रथात बसून येतात त्यांचा सारथी अरुण यांच्यासह तर सूर्यदेवाच्या रथाला सात घोडे असतात आणि त्यांचा सारथी जो आहे तो आहे अरुण तर अशा पद्धतीची जर प्रतिमा असेल तर ते तुम्ही ठेवू शकतात किंवा मग तुमच्याकडे तांब्याचा सूर्य असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे ठेवू शकतात किंवा काहीच नसेल तर तुम्ही रांगोळी सुद्धा काढू शकतात किंवा एक पेपरवरती चित्र काढून त्याची पूजा सुद्धा तुम्ही करू शकतात तुम्हाला जे जमेल ते तुम्ही करू शकतात यानंतर सूर्यदेवांना फुलं अर्पण करून घ्यायचे आहे धूप दीप ओवाळून हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून घ्यायचे नमस्कार करून घ्यायचा क्या। यानंतर आपल्याला तुळशीची पूजा सुद्धा करायची असते तर तुळशीला हळदी कुंकू वाहून धूप दीप ओवाळायचं नमस्कार करायचं तर ही पूजा करण्यासाठी मी माझी तुळशीची कुंडी जी आहे ते पूजा मांडणी जवळ उचलून घेतलेली आहे तुम्हाला तसं करणं शक्य नसेल तर तुम्ही जिथे तुमची तुळस असेल तिथे तिला पाणी घाला त्याचबरोबर फुलं वाहून धूप दीप ओवाळून नंतर तुम्ही ही तुम्ही ही पूजा पुढे कंटिन्यू करू शकतात यानंतर सूर्यदेवांना अर्धसुद्धा द्यायचा असतो तर यासाठी आपल्याला एक तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यात तीळ टाकायचे आहे अक्षदा टाकायचे आहे हळदी कुंकू त्याचबरोबर तुमच्याकडे चंदन पावडर असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकतात शक्यतो लाल रंगाचं फूल असेल तर तेच तुम्हाला टाकायचं आहे नसेल तर तुमच्याकडे जी फुलं उपलब्ध असतील ते तुम्हाला यामध्ये टाकायचे आहे त्याचबरोबर या दिवशी अर्धे देण्याच्या पाण्यामध्ये दे थोडासा गुड सुद्धा टाकला तरी सुद्धा चालेल कारण या माघ सप्तमीच्या निमित्ताने आपल्याला गुड तिळाचे पाणी सूर्यदेवांना अर्पण करायचे आहे आता सूर्यदेवांच्या रथाला जसे सात घोडे आहेत तर त्याचे खूप काही वेगळे वेगळे अर्थ आहेत जसं की आठवड्याचे सात वार इंद्रधनुष्याचे रंग सात लग्नामध्ये वर वधू फेरे घेतात ते सुद्धा सात तर असं हे सात अंकाला खूप काही महत्व आहे सात हा अंक खूप शुभ मानला जातो त्याचबरोबर सूर्यरथाचे जे काही घोडे आहेत ते सुद्धा सात आहेत त्याचबरोबर सूर्यरथाचे जे काही सात घोडे आहेत ते प्रगतीचं प्रतीक मानलं जातं या घोड्यांची नावं सुद्धा आहे तर बघा या घोड्यांची नावं अशा प्रकारे आहेत गायत्री भ्रांती उस्नीक जगती त्रिस्तप अनुस्तप आणि पंक्ती हे या सात घोड्यांचे नावं आहेत तसेच पाटावरती तुम्हाला सप्तधान्य सुद्धा ठेवायचे आहे सात अंकाला खूप काही महत्व आहे म्हणून आपल्याला सात प्रकारचे सप्तधान्य ठेवायचे आहे कारण या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे तर तुम्हाला हे धान्य जे आहे ते तुम्हाला दान करायचे आहे तर हे सर्व धान्य तुम्हाला इथे पूजेमध्ये ठेवायचे आहे त्यानंतर तुम्हाला हे धान्य जे आहे ते दान करायचे आहे आता ही पूजा तुम्हाला रथ सप्तमीला सकाळीच मांडायची आहे आणि संध्याकाळी हे सर्व धान्य तुम्हाला दान करायचे आहे गरीब गरजू लोकांना हे धान्य तुम्हाला दान करायचे आहे ज्यांना खरंच गरज आहे त्यांनाच हे दान करा त्याचबरोबर या दिवशी तिळीचं दान खूप महत्वाचं मानलं जातं म्हणून रथसप्तमीला सप्तमीला सगळ्यांनी काहीही शक्य नसेल तर एक फक्त तीड जे आहे ते तुम्हाला गरीब गरजू लोकांना आवर्जून दान करायचे आहे यासाठी पूजेत तुम्ही तीड सुद्धा आवर्जून ठेवा या पूजेचे नंतर तुम्हाला नैवेद्यमध्ये तुम्ही दुधाचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा मग खिरीचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकतात नंतर ते नैवेद्य तुम्ही स्वतः ग्रहण करू शकतात त्यानंतर आता या दिवशी दूध का उतू जाऊ देतात तर बघा या दिवशी थोडस दूध आपल्याला उतू जाऊ द्यायचं असतं तर हे बरेच लोक गॅसवरती सुद्धा करतात पण आपल्याला हे एक तवा घ्यायचा आहे त्यावर समिदा टाकायचे आहे ज्या आपण होम हवनसाठी घेतो त्या समिदा आपल्याला घ्यायच्या आहेत आणि एक लोखंडी तवा आपल्याला घ्यायचा आहे त्यावर समिधा किंवा गायीच्या शेणाच्या गोवऱ्या असतात ते आपल्याला घ्यायचे आहे त्यावर शुद्ध गाईचा तूप आपल्याला टाकायचं आहे त्यावर कापूर टाकायचं आहे त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे हळदी कुंकू अक्षता फुलं वाहण्याची आहे त्यानंतर हे घ्यायचं आणि त्यावरती एक बोडक ज्याला आपण सुगड किंवा बोडक म्हणतात ते आपल्याला घ्यायचे आहे तुम्हाला एक बोडक घ्यायचं आहे त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे ते अगोदर तुम्हाला थोडेसे भिजून घ्यायचे आहे एक दोन चम्मच तुम्हाला तांदूळ जे आहे ते भिजून घ्यायचे आहे जशी आपण तांदळाची खीर करतो त्याच प्रकारे तुम्हाला एक दोन चम्मच तांदूळ सुद्धा यामध्ये टाकायचे आहे त्याचबरोबर दूध तुम्हाला थोडस टाकायचं आहे आणि त्यात थोडी साखर टाकायची आहे हे दूध तुम्हाला लक्षात घ्यायचं की उत्तरेकडन तुम्हाला उतू जाऊ द्यायचं आहे जिथे तुम्ही पूजा मांडणी करणार ते बसून तुम्हाला उत्तर दिशाकडनं तुमची म्हणजे जिकडे येईल त्या दिशेला तुम्हाला हे दूध जे आहे ते तू जाऊ द्यायचं आहे तर असं म्हणतात की जेव्हा हे दूध उत्तरेकडनं उतू जाते तेव्हा आपली उत्तरोत्तर प्रगती होत असते म्हणून हे दूध उतू जात असताना तुम्हाला हे उत्तरेकडनेच जा उतू जाऊ द्यायचं आहे हे बोडकभर दूध उतू जाऊ द्यायचं का तर नाही दोन तीन चमचे जरी उतू गेलं तरी चालेल यानंतर बाकीच्या दुधात तुम्ही व्यवस्थित खीर बनवून त्याचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकतात त्यानंतर तुम्ही स्वतः प्रसाद ग्रहण करू शकता यानंतर हे पूजा मांडणी तुम्ही संध्याकाळी सप्तधान्य दान करून उचलू शकता तसेच या दिवशी आता सेवा काय करायची तर बघा तुम्ही पूजा मांडणी करा किंवा नका करू पण सूर्याला अर्घ्य नक्की द्या त्याचबरोबर एक माळ गायत्री मंत्राची जप आवर्जून करा त्यानंतर तुम्हाला तीन वेळा आदित्य हृदय स्त्रोत पठण करायचे आहे त्याचबरोबर एक वेळा सूर्य कवच स्त्रोत तुम्हाला देखील पठण करायचे आहे त्यानंतर सूर्य स्त्रोत तुम्हाला एक वेळा पठन करायचे आहे यानंतर एक माळ तुम्हाला सूर्य मंत्राची जप करायची आहे तर ही सर्व सेवा तुम्हाला आवर्जून या दिवशी करायची आहे जास्तीत जास्त आपल्याला सूर्यदेवांची सेवा या दिवशी करायची आहे सूर्याच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सूर्यदेवांचं नामस्मरण करणं अतिशय महत्वाचं आहे बरेच लोक सूर्याला रोज अर्धे देतात हे खूप चांगली गोष्ट आहे कारण सूर्याला अर्ध दिल्याने आपल्या नोकरी संबंधित अडचणी दूर होतात सूर्य हे पॉझिटिव्हिटीचं प्रतीक मानलं जातं कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस हा मानला जातो तर या दिवशी आवर्जून सूर्याची पूजा नक्कीच करा त्याचबरोबर ही सेवा सुद्धा करा तर अशा प्रकारे तुम्हाला अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे त्याचबरोबर दान सुद्धा करायचं आहे या दिवशी दानाला खूप काही महत्व आहे दिवस जो असतो तो हळदी कुंकुवासाठी अखेरचा दिवस मानला जातो त्या दिवसापर्यंत महिला जे आहे ते हळदी कुंकू करत असतात अशा प्रकारे तुम्हाला रथसप्तमीची सप्तमीची पूजा करायची आहे त्याचबरोबर दूध का उतू जाऊ द्यायचं आहे दूध कशा प्रकारे ऊतू जाऊ द्यायचा आहे त्याचबरोबर आपल्याला सेवा काय करायची आहे याबद्दलची बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत श्री स्वामी समर्थ